नमस्कार मंडळी, आज मी करते आहे मेथीची भाजी. तर ही मेथीची भाजी काही जणांना माहीत नाही आहे की ही मेथीची भाजी आहे जी वाळूमध्ये पिकते आणि ती अगदी छोटीशी असते, तर पण चवीला खूप छान लागते. आणि आपण जी मेथीची भाजी करतो ना त्याच्यापेक्षा ही करण्याची पद्धत वेगळी असते आणि ह्याची चवसुद्धा वेगळी असते. आपल्या त्या मेथीसारखी नसते जी आपण रेग्युलर वापरतो ना तशी नसते. मी ना बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने ही तुम्हाला मेथीची भाजी दाखवली आहे आणि मला तेव्हा ना भरपूर कमेंट यायच्या की बऱ्याच जणींनी सांगितलं की त्यांनी ही भाजी कधी पाहिलीच नाही आहे. बरं, काही जणींनी सांगितलं त्यांनी पाहिली आहे पण कधी करून खाल्ली नाही आहे, त्यांना करता येत नाही ती. तर आता मी तुम्हाला ना स्वच्छ कशी करायची आणि ती धुवायची कशी आणि त्याची भाजी कशी करायची ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा आता वरचं जे म्हणजे जी पूर्ण एकदम पातळ असं देठ जे असतं ना ते एकत्रच काढायचं असं, हे एक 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 करून काढायची नसते. ही पूर्ण जुडी आहे ना तीच आपल्याला एकत्रच कापायची असते. म्हणजे ही अख्खी जुडी आपल्याला कापायची असते, एक एक छोट्या छोट्या जुड्या. तर याचं जे देठ आहे ना म्हणजे खालची जी मुळी आहे ती पूर्ण कापून टाकायची आणि याचे फक्त दोनच तुकडे करायचे. तर बघा एक देठ आहे ना म्हणजे देठाचा भाग आहे ना तो पूर्ण घ्यायचा असतो आणि ही जो भाग आहे ना तो आत्ता मी कापला तो पूर्ण फेकून द्यायचा. आणि याच्यामध्ये भरपूर वाळू असते तर त्याला खूप स्वच्छ धुवायचं असतं. तर ते मी सगळं तुम्हाला दाखवते की कसं करायची. तर याचे दोनच तुकडे करायचे असतात. तुम्हाला जर का जास्त करायचे असेल म्हणजे काही गरज नाही लागत खरं तर. ही भाजी एकदम कोवळी असते, पटकन शिजते, काहीच वेळ लागत नाही शिजायला. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. याच्या आधी ना मी तुम्हाला कट करताना पण दाखवली, पण सविस्तर कधी दाखवली नव्हती, शॉर्ट व्हिडिओमध्येच दाखवली आहे. तर आज मी डिटेल व्हिडिओमध्ये दाखवते आहे. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती त्यावेळी, मग म्हटलं चला आज करतेच आहे तर सांगावं तुम्हाला. तर आता ही सगळी भाजी मी अशी चिरून घेतली आहे. इतकीच चिरायची, त्याला खूप जास्त चिरायची काही गरज लागत नाही. तर आता ही आपण स्वच्छ करूया. तर मी भरपूर पाणी घेतलं आहे मोठ्या टोपामध्ये आणि ही जी जुड्या आहेत ना त्या 25 होत्या, म्हणजे आता पूर्वी आहे ना 1 रुपयाला एक मिळायची, म्हणजे 10 रुपयाच्या 10, 20 रुपयाचे 20, पण आज यांनी 50 रुपयाच्या 25 आणल्यात, इतकी महाग भेटली आहे. नाहीतर ही ना जरा अशीच मिळाली आहे आमच्याकडे. म्हणजे आत्ता तरी ही भाजी म्हणजे ज्या भाज्या नाही मिळत ना मग त्या नाही ताज्या ताज्या मिळत. तर आता ही सुद्धा ताजी नाही आहे इतकी, नाहीतर ताज्या ताज्या ना खूप छान दिसते. तर आता ही अशी पाण्यावरती तरंगते ना तो ती वरची वरची भाजी अशी काढून घ्यायची. तर तुम्हाला मी त्याची वाळू दाखवते. सगळी भाजी काढल्यानंतर भरपूर वाळू असते, ती साठते. आणि जर तुम्ही तशीच 2-3 वेळा फक्त धुतलीत, व्यवस्थित धुता आली नाही ना तुम्हाला, तर मग भाजी ना कचकच लागते. मग ती भाजी तुम्ही एकदा का कोणी खाल्ली नाही ना मग परत आपण बनवणार पण नाही. आणि कोणाला एकदा जर का दाताखाली कचकच आली तर ती भाजी परत कोणी खाणार नाही. तर बघा हिला स्वच्छ धुवायची, इतकी वाळू ह्याच्यामध्ये होती. तर आता जवळजवळ 4 ते 5 पाण्याने हे आपण असंच धुवायचं, म्हणजे भरपूर पाण्यामध्ये ही भाजी टाकायची, खळखळून धुवायची आणि मग ते वरती वरती जी तरंगेल ना ती काढून घ्यायची. तर आता मी तुम्हाला 2 वेळाच दाखवते आहे. तर बघा दुसऱ्यांदासुद्धा दाखवताना त्याच्यात किती वाळू आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणून ह्याच्यासाठी धुताना, ही मेथीची भाजी धुताना भरपूर पाणी घ्यायचं आणि खळखळून असं बघा, खळखळून स्वच्छ करायची, जेणेकरून वाळू आहे ती काय भाजीला चिटकून राहत नाही, ती खाली जाते आणि खालीच जमते. मग आपण वरची वरची भाजी काढून घ्यायची. तर बघा आता ही अशी वरची वरची भाजी आपण काढून घेऊया. तर ही अशी स्वच्छ करायची, हे ना सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही भाजी कशीही करा पण स्वच्छ मात्र अशा पद्धतीने करायची, कारण स्वच्छ करणं हाच या भाजीचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. तर आता बघा ही राहिली ना वरती, शेवटपर्यंत ही सगळी भाजी तुम्हाला मिळणार, खाली कोणतीही भाजी जमून राहत नाही. तर आता जर का हे वरचं जर तुम्हाला चांगली भाजी निवडता आली म्हणजे स्वच्छ करता आली ना तर तुम्ही ते छान गाळूनसुद्धा घ्याल. पण आता तुम्हाला इतकंच सांगते. तर बघा दुसऱ्यांदा टाकतानासुद्धा म्हणजे दुसऱ्यांदा धुतली तेव्हासुद्धा एवढी वाळू त्याच्यामध्ये आहे आणि टोपात पण तुम्हाला दिसते आहे. बरं खाली ती खूप जास्त वाळू दिसते ना, ती वाळू नाही आहे तर मेथीचे दाणे असतात ना, त्याची जी साल असते ना ती होती. तर आता मी तुम्हाला 2 वेळा धुवून दाखवले, पण तुम्ही 4 वेळा धुवा. मी 4 वेळा धुतली होती, पण मी इतके वेळा दाखवले नाही, आता व्हिडिओ मोठी झाली असती. तर चला, तर 4 वेळा नक्की धुवा आणि अशी स्वच्छ पाण्याने, भरपूर पाण्याने धुवा. चला तर मग आता मी भाजी बाजूला काढून ठेवली आहे आणि आता त्याला मी 2 कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे, तर ते आता चिरून घेऊया आपण. तर त्याच्यात मी काय काय टाकणार आहे, जर का नॉनव्हेज खाणारे असाल ना तर त्याच्यामध्ये वरून कोळंबी किंवा कोळंबी पण टाकू शकतो, सुके बोंबील, सुके जवळा जो कर्दी असते ती पण टाकू शकतो आणि जवळासुद्धा टाकू शकतो. बोंबील नाही म्हणजे ही भाजी ना नॉनव्हेजसुद्धा करू शकतो आपण, खूप छान लागते. मी तशीसुद्धा व्हिडिओ टाकलेली आहे डिटेल व्हिडिओमध्ये, तर मग ती पण नक्की बघा. तर आता आम्ही ही कांदे जे आहेत ते चिरून घ्यायचे आपले बारीक बारीक, म्हणजे जसं बारीक आपण कांदा चिरतो ना तसा मोठा कांदा चिरायचा नाही आहे, असाच बारीक कांदा चिरून घ्यायचा. चला आता सगळे कांदे चिरून झालेत, तर आता एका भांड्यात काढून घेऊया. आता मी टमाटे चिरायला घेते. टमाटेसुद्धा तुम्हाला जसं हवे ना तसं, म्हणजे जर जास्त टाकायचे असतील तर जास्तसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे ना एकदम छोटे छोटे टॅमॅटो आणलेले होते, त्याच्यामुळे मी ते जरा 4 ते 5 घेतलेत, खूपच छोटे होते ते. जर का तुमच्याकडे मोठे टॅमॅटो असतील ना तर चांगले मोठे मोठे 2 घ्या. तर आता मी हे टमॅटो जे आहेत ना ते सुद्धा अगदी बारीक बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर आता तुम्हाला वाटेल की मेथीच्या भाजीमध्ये बटाटे पण टाकणार का, कारण की आपल्याकडे म्हणजे मी तरी ना आपली जी नेहमीची मेथीची भाजी असते ना त्याच्यामध्ये अजूनपर्यंत कधीच बटाटा टाकून मी केलेली नाही आहे, पण करायचा विचार आहे मला एक दिवशी. तर आता बटाटेसुद्धा सोलून घेतलेत. आता बटाट्याचेसुद्धा आपल्याला तुकडे करायचे आहेत, तर ते कसे तर तुम्हाला दाखवते, जेणेकरून आपल्या मेथीच्या भाजीत ते शिजले पाहिजेत व्यवस्थित. म्हणजे कमी वेळेमध्ये ही भाजी बनते, जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट बनते, काही वेळ लागत नाही या भाजीला. तर म्हणून माझा दुसरीकडे स्वयंपाकसुद्धा चालू आहे. तर म्हटलं चला गॅस बिझी आहे ना, मग तोपर्यंत आपलं सगळं चिरून घ्यावं, नाही तर तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवलं आहे, मी कधीच ना भाज्या वगैरे चिरून आधीच घेत नाही, फोडणीला टाकत टाकतच सगळं करत असते. तर आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता तेल टाकलं आहे आणि जिरे टाकलेले आहेत. जिरेची फोडणी केली आहे आणि वडून टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर तो छान फुलला की मग आपल्याला टाकायचा आहे लसूण. लसूण मी आधीच जरा चेचून ठेवलेला आहे, तर चेचलेला लसूण मी टाकला आहे, थोडासा जास्त टाकला आहे. तर तुम्हाला माहिती आहे भाजी थोडीशी क्वांटिटी जास्त आहे.
जर का तुम्हाला ना कमी क्वांटिटीत करायचं असेल ना तर मग याचं जे अर्धं अर्धं प्रमाण वापरत जा, जसं तुमच्याकडे जुड्या असतील ना भाजीच्या त्याप्रमाणे घ्या तुम्ही. तर आता लसूण थोडासाच परतून घेतला, लगेचच त्याच्यावर मी कांदा टाकला आहे. कांदा लवकर परतला जावा म्हणून त्याच्यात मीठ टाकलं आहे. मीठ टाकलं ना की लगेचच आपला कांदा जो आहे ना नरम होतो आणि लवकर शिजतो. मग मग आता मी त्याच्यामध्ये कांदे टाकलेत. कांदे छान परतून झाले की मग टॅमॅटो टाकायचे. आता टॅमॅटो टाकला ना की तो ना विरघळला पाहिजे छान, म्हणजे तो असा कच्चा कच्चा नाही राहिला पाहिजे. आपली वेगवेगळ्या भाजींची वेगवेगळी पद्धत असते, तसंच ही पण भाजी आहे ना, तर आता टॅमॅटो आहे तो लवकर विरघळला पाहिजे म्हणून मी त्याच्यावर आता झाकून ठेवले आणि मंद आचेवर शिजवते, नाही तर मग कढई करपून जाते. तर बघा बटाटे चिरताना मी अर्धा म्हणजे 2 तुकडे करून घेतले, नंतर त्याचे 3 तुकडे केले, त्याच्यानंतर बारीक बारीक चिरलेलं आहे. म्हणजे खूपच जास्त कांद्यासारखे बारीक नाही आणि खूप मोठे तुकडेसुद्धा नाही, एकदम मीडियम साईजचे असे हे आपल्याला बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणून मी तुम्हाला कापताना दाखवलं, नाहीतर तुम्हाला कळलं नसतं ना की कसे कापलेत ते म्हणून. तर आता चला आपला कांदा आणि टॅमॅटो तो छान विरघळलेला आहे आणि तोपर्यंत तर आपला बटाटासुद्धा चिरून झाला आहे. तर आता मी परतून दाखवते तुम्हाला. तर टॅमॅटो आहेत ते खूप जास्त छान असे विरघळले नाही आहेत, मग पुढे जाऊन सांगते. तर आता अर्धवट झालेत ना, तर आता मग मसाले टाकून घेऊया. तर मी पाव चमचा हिंग, हळद आणि घरगुती तिखट, जितकं तुम्हाला तिखट आवडत असेल तितकं, तर आम्हाला 2 चमचे मी टाकलेले आहेत. तर आता ते तळून घेऊया, म्हणजे मसाले आहेत ते छान मस्त फ्राय करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता टाकूया आपण बटाटे. तर तुम्हाला वाटेल की ही तर बटाट्याची भाजी आहे, तर बटाट्याच्या भाजीप्रमाणेच इथं भाजी आपल्याला आत्ता करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला छान परतून घेऊया आणि ना बटाटा आता आपण झाकून ठेवूया, जेणेकरून बटाट्याची भाजी म्हणजे बटाटा जो आहे ना तो आपल्याला शिजवायचा आहे. तर आता तो किती शिजवायचा आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर मी 2-3 वेळा ना ह्याला झाकून ठेवलं होतं आणि उघडून पाहिलं पण की बटाटा किती शिजला आहे. तर बघा बटाटा इतका शिजला आहे की तो ना पटकन दबत नाही आहे, म्हणजे अजून तो कच्चा आहे ना, मग तो भाजीबरोबर शिजणार आता. मग आता आपण जेव्हा बटाटा अर्धवट कच्चा आहे ना तेव्हाच ही भाजी टाकून घ्यायची. आता बटाट्याला थोडंसं पाणी सुटले म्हणजे याच्यात आपण अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही आहे, अशीच सुकी करायची ही भाजी, म्हणजे मी तरी अशीच करते. तर आता जी भाजी आहे ती आपण टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. या भाजीलासुद्धा पाणी सुटेल, बटाट्यालासुद्धा पाणी सुटेल. जर का आपण झाकून ठेवलं ना तरच बटाट्यांना पाणी सुटतं. जर आपण गॅस मोठा ठेवला तर मग ती भाजी करपून जाईल, म्हणून गॅस स्लो ठेवायचा. नंतर बटाटे वाफलवताना जेव्हा बटाट्याची भाजी आपण करतो ना तेव्हा मी गॅस स्लो ठेवला होता. नंतर मग मुली विचारतात की गॅस फास्ट ठेवायचा की स्लो ठेवायचा, म्हणून सांगितलं. तर बटाट्याची भाजी अर्धवट शिजली ना, शिजेपर्यंत गॅस स्लो ठेवायचा. आणि आत्ता बघा भाजी टाकताना मी गॅस फास्ट केलेला आहे आणि भाजी छान परतून घ्यायचं.
आणि परत एकदा आपल्याला झाकून ठेवायची. आपण मेथीची भाजी ना, म्हणजे मी तरी आपली जी नॉर्मल मेथीची भाजी असते ना ती करताना कधीच मी त्याच्यावर ताट झाकत नाही, नाहीतर मग त्याचा हिरवा रंग असतो ना तो नाही राहत तसाच. पण ही भाजी आपण झाकून ठेवायची 5 ते 6 मिनिटासाठी आणि तोपर्यंत आपली भाजी शिजून जाईल. बटाटेसुद्धा उरलेले आहेत ते शिजून जातील. तोपर्यंत आपण वरण करून घेऊया. तर मी कुकरमध्ये मुगाच्या डाळीचं वरण शिजवलं आहे, त्याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त मूग आहेत ना, मुगाची डाळ तीच धुवून शिजायला घातली होती, 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. आणि आता बघा हे वरण याच्यामध्ये काहीच नाही आहे ना, तर आपण आता हळद टाकायची, हिंग टाकायचं, मीठ टाकायची आणि 2 चमचे तेल टाकायचं. छोटे छोटे चमचे आहेत ना ते, किंवा तुमचा तेलाचा डाव असेल ना तर एकच टाका. मिक्स करून घ्यायचं आणि आता त्याला छान खळखळून उकळी आणून द्यायची आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर या वरणाला लागतेच, मग वरण खूप छान लागतं. मी हे असं साधं वरण करते ना, कधी कधी खूप गडबड असेल, खरं तर मेथीची भाजी, शेपूची भाजी वगैरे असेल ना तर तेव्हा मी खास करून हे वरण बनवते. मग त्यावेळी ना आपली भाजी जी असते त्याची पण चव मिळायला पाहिजे आणि आपल्या या साध्या वरणाचे पण. म्हणून आहे ना मी जेव्हा स्पेशल भाजी काहीतरी असते म्हणजे शेपू मेथी वगैरे ते आमच्यासाठी स्पेशल आहे, मग तेव्हा मी हे वरण करते. माझ्या मुलांना खूप आवडतं, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि गडबडीच्या वेळी ना हे वरण केलं तर तुम्हालासुद्धा खूप आवडेल आणि लहान मुलांसाठी तर नक्कीच करा बरं का, त्यांना खूप आवडेल हे. तर आता माझी वरण झालेलं आहे, भाजी झालेली आहे, चपाती झालेली आहे, भातसुद्धा झालेला आहे. तर चला मग आता आपण जेवण वाढून घेऊया. तर भाजी शिजल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा ना भाजी दाखवते आहे की कशी झाली आहे, बटाटे शिजलेत तर कसे शिजलेत, तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर आपण जे झाकून ठेवलं होतं ना झाकण, ते 5 ते 6 मिनटामध्ये आपली भाजी शिजते आणि त्याला बघा असं पाणी सुटतं. तर आता हे आपण मी बटाटे आहेत ना ते तुम्हाला दाखवते एकदा नक्की असे म्हणजे दाबून की कशी म्हणजे किती शिजला आहे बटाटा, एकदम छान. अर्धा बटाटा पण शिजवला होता ना, तर आता तो पूर्ण शिजलेला आहे. आणि पूर्ण शिजवायचा ना तर पूर्ण भाजीची चव निघून जाते, म्हणून बटाटा छान शिजला पाहिजे. पण ही जी भाजी आहे ना खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही कधी पाहिली आहेत का, तुम्हीसुद्धा अशीच करता का की तुम्ही वेगळ्या पद्धतीने करता, तर नक्की सांगा. मी याच्यामध्ये खोबरं वगैरे काहीच वापरत नाही. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की मी खूप साधं जेवण करते आणि उगाचच नाही तर त्यामध्ये खूप काहीतरी असं टाकत नाही. तर असं माझी साधी सिंपल भाजी आहे, तुम्हीसुद्धा ही अशी एकदा नक्कीच करून बघा आणि आवडली ना मला तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली का. आणि हे वरणसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला मग बाय.